नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुंडगिरीचा जाहीर निषेध. शेतकरी प्रश्न विचारण्यावर हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला, नितीन देशमुख. लातूर येथे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे व त्यांच्या सहकार्यावर राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित गुंडाकडून भरदिवसा अमानुष मारहाण करण्यात आली. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा नव्हे, तर शेतकरी, बहुजन आणि युवा शक्तीच्या आवाजावर झालेला योजनाबद्ध प्रहार आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत मराठा सेवा मंडळ, संभाजी ब्रिगेड, छावा दल, मराठा महासंघ, शिवमुद्रा संघटना, मराठा परिवार, गोरक्षक संघटना, विद्यार्थी परिषद व कृषी परिषद यांच्या संयुक्त नेतृत्वात प्रचंड आक्रोश आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात राष्ट्रवादीचे नेते प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कृषीमंत्री माणिक कोकाटे व सूरज चव्हाण यांच्या फोटो प्रतिमेला लाथाबुक्क्या आणि जोडे मारण्यात आले. गुंडगिरी बंद करा, शेतकरी द्रोहांना अटक करा, लोकशाही झाकली का, अशा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना आक्रमक निवेदन देण्यात आले आणि कारवाईची मागणी करण्यात आली. नंबर 1, छावा कार्यकर्त्यावरील हल्ल्याची CID चौकशी तातडीने सुरू करावी. नंबर 2, सर्व गुन्हेगारांना अटक करून गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावेत. नंबर 3, राजकीय अभय देणाऱ्या नेत्यांची चौकशी करण्यात यावी. नंबर 4, शेतकरी प्रश्न विचारणाऱ्या संघटना सुरक्षा व मान्यता मिळावी. 5, परभणी जिल्ह्यात गुंडगिरी विरोधी सेल स्थापन करावा. मागण्या संदर्भ संभाजी ब्रिगेड संघटनेच्या जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आल्या. यावेळी नितीन देशमुख, गजानन जोगदंड, बालाजी मोहिते, रामदास अवचार, सूर्यकांत मोगल, संदीप गव्हाणे, अमोल अवकाळे, लोहट सुरेश, स्वप्नील गरुड, पांडुरंग शिंदे, उमेश भाऊ देशमुख, गोविंद इक्कर पाटील, एकनाथ मोरे आदींच्या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
काल लोकशाही मार्गाने शेतकऱ्याचे नेते विजय घाडगे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हे निवेदन देण्यासाठी आणि कृषी मंत्री जे विधान भवनात पत्ते खेळत आहे त्याचा त्या संदर्भात बोलण्यासाठी माननीय त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांना भेटायला गेलेले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी तिथे असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुंडांनी त्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला अशी जर मारहाण त्या ठिकाणी जर होत असेल राष्ट्रवादीच्या गुंडांकडून, तर त्याचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण करत आहोत. परभणी जिल्ह्यातील सर्व मराठा संघटना, जेवढ्या संघटना आहेत परभणी जिल्ह्यातल्या आणि सर्व शेतकऱ्याची पोरं हा मिळून आम्ही सर्वजण या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये आज त्यांच्या जेवढे जे जे ज्यांनी ज्यांनी लाथा मारल्या, आमच्या सूरज भाऊ चव्हाणला, ज्या सूरज भाऊ चव्हाणला लाथा मारल्यात विजय भाऊ घाडगे यांना, त्या सूरज चव्हाण याच्या आज इथे या ठिकाणी पोस्टरला लाथा मारून आणि सर्व ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या राष्ट्रवादी काँग्रेस असतील, या सर्व पक्षाचे जे गुंडा पळत असतील, जे जे नेते, त्या सर्वांचा निषेध परभणी जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या वतीने आम्ही केलेला आहे.
पासून छावा संघटनेची सुरुवात आहे. अण्णाभाऊ जावळे असतील, त्यांनी सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा आरक्षणासाठी त्यांनी किती काम केले. छावा संघटनेमधून आज जे आपण बघतो, मनोजदादा जरांगे पाटलाचाही इतिहास तिथूनच सुरू झालेला आहे. आणि त्या छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजयभाऊ घाडगे यांना काल जी काही सूरज चव्हाण छक्क्यानं मारहाण केली, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय छावा!
जय छावा! काल जे लातूर इथे आमचे मित्र विजय घाडगे, छावाचे प्रदेश अध्यक्ष, यांच्यावर जे शेतकऱ्यासाठी निवेदन देण्यासाठी ते गेले होते सुनील तटकरे साहेबांना, की त्यांचा मंत्री शेतकऱ्याबद्दल विधानसभेमध्ये प्रश्न विचारत असताना पत्ते जर खेळत असेल आणि निवेदन देताना तिथं काही गुंडांनी निवेदन स्वीकारून बाजूच्या रूममध्ये नेऊन आमचे मित्र विजय घाडगे यांना जी अत्यंत दुर्दैवी मारहाण केली, मारहाण अशी केली की जसं काय पिक्चर स्टाईलमध्ये त्यांना मारत आहे. हा कुठेतरी गुंडगिरीच्या विरुद्ध राष्ट्रवादीचा सूरज चव्हाण हा गुंडगिरीवर एवढे मारहाण करीत आहे. अशा ह्या गुंडाला आम्ही सर्व मराठा संघटना महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही, याची त्यांनी नोंद घ्यावी.
झालेला आहे. घाडगे साहेबाला सूरज चव्हाण छक्क्याने जे मारहाण केली आहे त्याला आम्ही परभणीत कधीही शिरू देणार नाहीत किंवा त्यांना फक्त एवढं लक्षात ठेवा की त्यांना महाराष्ट्रभर कुठेही फिरू नये, नाहीतर मराठा पूर्ण संघटनेचा सामना त्याला करावा लागेल. सूरज चव्हाणचा निषेध असो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.